माननीय गट शिक्षण माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती आरमोरी श्री मंगेश आरेवार साहेब हे उद्घाटकाचं स्थान या ठिकाणी ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री दीपकजी देवतळे साहेब, गट शिक्षणाधिकारी, गट पंचायत समिती आरमोरी हे अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री वटपल्लीवार सर, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती आरमोरी हे आपलं प्रमुख अतिथीचं स्थान या ठिकाणी ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याच विकास अधिकारी मंगेश आरेवार साहेब यांचं स्वागत वैशालीताई धाईत मॅडम हा करतील अशी मी त्यांना विनंती करते आहे. देवतळे साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती आरमोरी यांचं स्वागत सोनाली कात्रटवार मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते आहे. करुणा बागेसर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. वैशालीताई धाईत मॅडम.
भगिनींनो असंच शब्दप्रयोग करावा लागेल, बंधू फार कमी आहेत म्हणून. आज आपल्या सगळ्यांना अतिशय आनंद होतो आहे. खरं तर महिलांचं कौशल्य हे त्यांनी बनवलेल्या अन्न पदार्थाहून ठरत असतं, असं प्रत्येकाच्या घरी घरी ठरतं. पण तेच सार्वजनिक ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने यशस्वी यशस्वीरित्या चांगलं बनवलं आहे याची पावती जेव्हा दुसऱ्यांकडून मिळतं त्याचा अत्यानंद वेगळाच असतो. आणि म्हणूनच असा हा अत्यानंद सोहळा या ठिकाणी पंचायत समिती आरमोरीच्या वतीनं सन्माननीय गटशिक्षणाधिकारी दीपक देवतळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाककृती स्पर्धा तालुकास्तरीय या नात्याने आयोजित केला. या स्पर्धेचा शुभारंभ ज्यांच्या शुभ करकमलाद्वारे आज आपण इथे केलेला आहे ते आपल्या पंचायत समितीचे सन्माननीय गटविकास अधिकारी आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मंगेश आरेवार साहेब.
या मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष या नात्यानं स्थानापन्न झालेले सन्माननीय दीपक देवतळे साहेब आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि ज्यांनी ही संपूर्ण तयारी करण्याकरता आम्हाला सहयोग दिला ते या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सोबतच देलंगवाडी शाळांचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चित्रे मॅम, या आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या पंचायत समितीमध्ये ज्यांच्याकडे हा विभाग आहे त्या रजनी सेंडे मॅम, सोबतच या केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका धाईत मॅम, सोबतच आमचे सर्व शिक्षक मित्र, आमच्या गटसाधन केंद्रातील सर्व साधन व्यक्ती आणि आमच्या केंद्रातील ऑपरेटर्स आणि सोबतच महिला भगिनींनो आणि चिमुकल्या विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी प्रत्येक आपल्याकडे सात केंद्र आहेत तालुक्यामध्ये आणि तालुक्यामधील सातही केंद्रावर पाककृती स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या पाककृती स्पर्धेमध्ये केंद्रातील शाळांनी त्यामध्ये सहभाग दर्शवलेला होता. त्यानंतर आपण तालुक्यामधून ज्या केंद्रावर पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक प्राप्त आहेत अशा प्रत्येकी केंद्रातील तीन शाळा म्हणजे सात केंद्रातील एकवीस शाळांना आपण या स्पर्धेकरता या ठिकाणी आमंत्रित केलं. निश्चितच महिला अतिशय पिशेवर्धापासनं मोहजरी केंद्र, सिरसी केंद्र, त्यानंतर जोगीसाखरा केंद्र, आरमोरी केंद्र, डोंगरगाव केंद्र आणि वर्धा केंद्र अशा विविध केंद्रातून आपल्यापर्यंत आलेली आहेत. अतिशय महिलांनी यासाठी पूर्वतयारी केलेली आहे. दोन दोन तीन तीन दिवसापासून तयारी केली. निश्चितच या ठिकाणी त्यांनी आपलं कौशल्य पणाला लावलेलं आहे. या ठिकाणी जे स्पर्धक सहभागी झाले त्या सर्वांचं तालुक्याच्या शिक्षण विभागाद्वारे मी निश्चितच हार्दिक अभिनंदन करतोय.
मंचावर उपस्थित माननीय गट शिक्षणाधिकारी यांना मी सर्वांना संबोधित करण्याकरिता.
आनंद वाटतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि इतक्या चांगल्या स्वरूपामध्ये आपल्याला या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ते आयोजन करण्यासाठी या शाळेच्या मुख्याध्यापकांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. प्रास्ताविकतेमध्ये सरांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यामध्ये शारीरिक विकास हा एक महत्त्वाचा भाग असतोय आणि तो विकास चांगल्या गतीने होण्यासाठी शालेय पोषण आहार योजना ही केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची संयुक्त अशा प्रकारची योजना आहे आणि त्यामधून विद्यार्थ्यांचं संपूर्ण पोषण व्हावं, त्यांना जी काही पोषक तत्वे त्यांना वाढीसाठी, त्यांच्या मानसिक वाढीसाठी आणि शारीरिक वाढीसाठी आवश्यक असतात, तर ती सर्व पोषक तत्वे त्यांना मिळावी या उद्देशाने विविध प्रकारचे पाक साहित्य शाळेमध्ये तयार करावे आणि अतिशय ताजे असे पदार्थ त्यांना खायला द्यावेत या उद्देशाने ही योजना प्रत्येक शाळेमध्ये अवलंबल्या जात असते.
आपला आरमोरी तालुका हा नेहमीच नाविन्यपूर्ण काम करण्यामध्ये, योजना राबवण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतो आणि ही जी पाककला स्पर्धा आहे यामध्ये सुद्धा नाविन्यपूर्ण पद्धतीनं पाककला स्पर्धा राबवण्यात आपल्या आरमोरी तालुक्यामध्ये येत आहे. शिक्षण विभागानं अतिशय चांगल्या पद्धतीनं याचं नियोजन केलेलं आहे. ही पाककला स्पर्धा जे प्रस्तावनेमध्ये सांगितलं की कशासाठी आवश्यक आहे, तर यामध्ये जे स्पर्धक आहेत त्यांनी आपलं कौशल्य पणाला लावून केंद्रामधून टॉप तीनमध्ये आलेले आहेत. सात केंद्रातून असे सात आणि प्रत्येक केंद्रातून तीन म्हणजे एकवीस स्पर्धक आपल्या इथे उपस्थित आहेत आणि हे टॉपचे आहेत केंद्रामध्ये. आणि इथून जे चांगले तीन स्पर्धक असतील, निरीक्षक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांची निवड करून जे तालुक्यामधले टॉपचे तीन असतील त्यांना जिल्ह्यावरती पाठवणार आहे. आणि मला खात्री आहे आणि अपेक्षा सुद्धा आहे की आपल्या तालुक्यातला जिल्ह्यामध्ये पहिला येईल.